बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लवकरच पार पडणार आहे. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाने पूर्ण ताकदीनं उतरण्याचा निर्णय घेतलाय. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत बारामतीत पवार विरुद्ध पवार असा थरार महाराष्ट्राने अनुभवला. लोकसभेत शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळेंनी विजय मिळवला, तर विधानसभेत ajit pawar यांनी आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. आता माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा पवार विरुद्ध पवार अशी चुरस पाहायला मिळणार असं बोललं जात आहे. पण माळेगाव कारखान्याची निवडणूक महत्वाची का मानली जाते, तसंच साखर कारखान्याची निवडणूक नेमकं कोण लढणार, पुन्हा एकदा पवार विरुद्ध पवार सामना कसा रंगेल, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. दोन दिवसांपूर्वी युगेंद्र पवार यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलंय की माळेगाव कारखान्याचे एकोणीस हजार पाचशे एकोणपन्नास सभासद आहेत. राज्याच्या सहकार क्षेत्रात माळेगाव साखर कारखाना अग्रगण्य समजला जातो. याशिवाय बारामती तालुक्याच्या राजकारणात या कारखान्याला महत्त्वाचं स्थान आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांना आपली ताकद दाखवण्याची संधी आता कारखान्याच्या निवडणुकीत मिळणार असून याच कार्यकर्त्यांनी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत आपल्या पक्षाला मताधिक्य मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले होते. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था आणि सहकारी संस्था निवडणुकीच्या निमित्तानं या कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरं जावं लागणार आहे. सध्या कारखान्यावर उपमुख्यमंत्री ajit pawar यांची सत्ता असून त्यांच्या विरोधात असलेले पूर्वीचे भाजपचे ज्येष्ठ नेते, सहकारातील तज्ज्ञ माजी अध्यक्ष चंद्रराव तावरे, कारखान्याचे माजी अध्यक्ष रंजन काका तावरे यांच्या हातातून ajit pawar यांनी हा कारखाना घेतला होता. आता ajit pawar भाजपसोबत असल्याने त्यांच्या गोटात अद्याप तरी या कारखान्याच्या निवडणुकीसाठी हालचाली दिसत नाहीयेत. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून निवडणूक लढवण्याचे संकेत हे देण्यात आलेत. त्यामुळे बारामतीत पुन्हा एकदा पवार विरुद्ध पवार असा सामना सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीनिमित्त दिसून येणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान या निवडणुकीच्या संदर्भात बोलताना मी स्वतः या निवडणुकीमध्ये उतरणार नाही, कुठलाही राजकीय पक्ष म्हणून आम्ही ही निवडणूक लढवू इच्छित नाही. मात्र कारखान्याच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना अन्याय झाला असं वाटत असेल आणि ऊस उत्पादक शेतकरी निवडणूक लढवायला तयार असतील तर शेतकऱ्यांच्या बाजूने पूर्ण ताकदीनं निवडणूक लढवण्यासाठी आम्ही त्यांच्यासोबत राहणार आहे, असंही सुळे यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणूक प्रचारावेळी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी माळेगाव साखर कारखान्याची निवडणूक लढवण्याचे संकेत दिलेले. त्यामुळे कारखान्याच्या या पंचवार्षिक निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागलंय. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीतील मागील इतिहास पाहता कारखान्याचे माजी चेअरमन चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे यांचं एक पॅनल कार्यरत असून राष्ट्रवादी ajit pawar गटाचे बाळासाहेब तावरे आणि विद्यमान चेअरमन केशवराव जगताप यांचा पॅनल कारखान्याच्या सत्तेवर आहे. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून म्हणजे शरद पवारांच्या गटाकडून निवडणूक पॅनल तयार करून कारखान्याची निवडणूक लढवली जाण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर sharad pawar आणि ajit pawar यांनी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका लढवल्या, ज्यात लोकसभेला sharad pawar यांच्या राष्ट्रवादीला घवघवीत असं यश मिळालेलं.
तर महाराष्ट्र विधानसभेला ajit pawar यांच्या राष्ट्रवादी पक्षानं जोरदार कमबॅक करत एक्केचाळीस आमदार निवडून आणले. त्याशिवाय अख्ख्या देशाचं लक्ष लागलेल्या बारामती विधानसभा लढतीमध्ये ajit pawar यांनी पुतणे युगेंद्र पवार यांचा पराभव केलेला. लोकसभेत सुप्रिया सुळे यांनी सुनेत्रा पवार यांचा पराभव करत बाजी मारलेली. आता साखर कारखान्याच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार हे पाहावं लागणार आहे. तसंच सहकारी साखर कारखाना आणि राजकारण यांचा जवळचा संबंध असल्यानं प्रत्येक गट हा आपलं वर्चस्व पणाला लावणार हे मात्र निश्चित आहे. पण तुम्हाला काय वाटतं, या निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा पवार विरुद्ध पवार असा सामना रंगलाच तर विजय कोणाचा होईल? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि tod Marathiला सबस्क्राईब करा.